मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange Patil हे मुंबईच्या दिशेने आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेले आहेत. Manoj Jarange Patil यांनी ज्यावेळेस घोषणा केली होती की एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये आंदोलन करणार आहे, त्यावेळेस मराठा समाजाचे अनेक आमदार असतील, खासदार असतील यांनी देखील त्यांना पाठिंबा दर्शवलेला होता. त्यानंतर त्यांच्या मतदारसंघामध्ये अनेक आमदारांनी Manoj Jarange Patil यांना पाठिंबा देत बॅनर देखील लावलेले होते, ते देखील आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी तर प्रत्यक्षामध्ये त्यांनी देखील काम केलेलं आहे, गावागावामध्ये जाऊन प्रचार केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि पाठिंबा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मनोजदादा जरांगे पाटील आज आंतरवालीहून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि मुंबईच्या दिशेने निघत असताना काही आमदारांनी आणि खासदारांनी देखील त्यांना पाठिंबा दिलेला आहे. पाठिंबाच नाही तर त्यांच्यासोबत देखील ते आले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बीडचे संदीप भैया क्षीरसागर हे आमदार देखील मुंबईच्या दिशेने मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत असणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे देखील मुंबईमध्ये आंदोलनासाठी आपण त्यांच्यासोबत असणार आहोत असं सांगण्यात आल्याची माहिती आपल्याला समोर आलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांना प्रचंड प्रमाणामध्ये या आंदोलनादरम्यान प्रतिसाद मिळत आहे. लाखोच्या संख्येने गाड्या देखील मराठा बांधवांच्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहेत. मुंबईच्या दिशेने हे मोठं आंदोलन उभारलं जात आहे. मुंबईच्या आझाद मैदानावरती हे आंदोलन उद्या एकोणतीस तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्यानिमित्ताने लाखोच्या संख्येने मराठा बांधव मनोजदादा जरांगे पाटील आणि काही आमदार, काही खासदार त्यांच्यासोबत जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर अंतरापर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा मराठा बांधवांचा ताफा असल्याची माहिती आपल्याला विविध चॅनलच्या माध्यमातून तर दिसतच आहे. मात्र आम्ही देखील सध्या सोबत आहोत, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ताफ्यामध्ये आहोत. आम्ही देखील दोन दोन तीन तीन तास एकाच जागेवरती उभा आहोत आणि संपूर्ण सराटे अंतरवाली या ठिकाणी निघाल्यापासूनचा प्रवास आम्ही पाहतोय. प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे, प्रचंड लाखोच्या संख्येने वाहनं आहेत. वाहनांची संख्या इतकी मोठी आहे की रस्त्यावरती ते वाहनं देखील बसत नाहीयेत. त्यामुळं मुंबईमध्ये होणार हे आंदोलन फार तीव्र असणार आहे. या आंदोलनामुळे मुंबईमध्ये काय परिस्थिती निर्माण होऊ शकते याचा अंदाज आपल्याला आज मितीला लावता येणार नाही. मनोजदादा जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघलेले आहेत. त्यांना एक दिवसीय परमिशन देखील मुंबईमध्ये आंदोलन करण्यासाठी मिळालेले आहे. त्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील यांनी देखील वीस जे काही हमीपत्र आहेत ते देखील वीस गोष्टीचे हमीपत्र मुंबई पोलिसांना दिलेलं आहे. त्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील हे कशा पद्धतीने आता त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि सरकार देखील हे आंदोलन कशा पद्धतीनं हँडल करणार आहे, कशा मागण्या मान्य करणार आहे, आंदोलनादरम्यान कोणती घोषणा होणार आहे, काय तडजोड होणार आहे याकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलेलं आहे. आम्ही सध्या Manoj Jarange Patil यांच्या सोबत ताफ्यामध्ये प्रवासामध्ये आहोत, आंदोलनाच्या या रॅलीमध्ये आहोत. प्रचंड प्रमाणामध्ये वाहनांच्या रांगा आणि गर्दी पाहायला मिळते. संपूर्ण Maharashtra मधून मराठा समाज या आंदोलनामध्ये सक्रिय झालेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचं रस्त्यामध्ये जागोजागी आंदोलनादरम्यान स्वागत केलं जाते. प्रत्येक गावामध्ये फुल असेल, हार असेल, डीजे असेल, त्यानंतर जेसीबीच्या माध्यमातून त्यांच्या अंगावरती फुलं देखील उधळले जात आहेत. अशा प्रकारे मनोजदादा जरांगे पाटील यांना रस्त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. आता मुंबईमध्ये गेल्यानंतर हे आंदोलन अजून तीव्र होणार आहे. मोठ्या संख्येने मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा बांधव आहे. त्यांनी सोबत अनेक वस्तू घेतलेल्या आहेत, राशन घेतलेलं आहे. आपल्याला चार दिवस किंवा आठ दिवस त्या ठिकाणी लागणार आहेत. या उद्देशाने, या हेतूने त्यांनी त्यांच्यासोबत खाण्यापिण्याच्या वस्तू देखील सोबत घेतलेल्या आहेत. त्यामुळे हे आंदोलन आता कसं होणार आहे याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त रस्त्यावरती आपल्याला सराटे अंतरवालीपासून ते पार आता सध्या स्थितीला आपण पैठण या ठिकाणी आहोत तिथपर्यंत प्रचंड प्रमाणामध्ये पोलिसांचा फौज फाटा आहे. चांगल्या प्रकारे असं पोलिसांनी देखील हे नियोजन हाताळलेलं आहे. त्यामुळे कुठलीही गर्दी गोंधळ रस्त्यानी आणि वाहतुकीचा काही प्रॉब्लेम होतील असं तरी दिसून येत नाही. मात्र ज्या ज्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं सत्कार समारंभ होत आहे त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये दोन दोन तीन तीन तास या ठिकाणी वाहनांची गर्दी थांबावी लागत आहे. अशी अशा प्रकारची रस्त्याचा हा प्रवास आपल्याला आतापर्यंत दिसून आलेला आहे.